नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
मी डॉक्टर व्ही जे वारके. आमच्या इथे सुश्रुत हॉस्पिटल म्हणून बस स्टँडच्या जवळ हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये, हे हॉस्पिटल साधारणतः एकोणीसशे शहाऐंशी सालापासून कार्यरत आहे. या हॉस्पिटलमध्ये आपण आता थ्री डी लॅप्रोस्कोपी ची स सोय केलेली आहे व या थ्री डी लॅप्रोस्कोपीने पोटाच्या किंवा गर्भाशयाच्या, अंडाशयाच्या सर्व शस्त्रक्रिया आपण करणार आहोत. ही थ्री डी लॅप्रोस्कोपी अत्यंत प्रगत अशी सिस्टीम आहे आणि ही कार्ल स्टॉर्झ ह्या जर्मन कंपनीची मेड आहे आणि अजून तरी ती खूप तुरळक ठिकाणी आहे. ही अति उच्च आणि अतिप्रगत अशी सिस्टीम आहे. हिच्याने पेशंटला जी सर्जरी आहे ती अत्यंत सुरक्षित होते व आम्ही जे सर्जन आहोत त्यांना करण्यासाठी पण थोडंसं इझी होतं. सगळ्यात महत्त्वाचं, पेशंटची सुरक्षितता खूप वाढते. आणि दुसरं विशेष म्हणजे आपण एवढ्या ग्रामीण भागात ही सिस्टीम बसवलेली आहे की फॉर एक्झाम्पल आता कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये विचार केला तर ज्या सर्जरीची साधारणतः तीन ते चार चार लाख रुपयापर्यंत या ज्या सर्जरीची किंमत किंवा चार्जेस असू शकतात, तर ती आपण साधारणतः तीस चाळीस पंचेचाळीस हजार रुपयामध्ये इथे उपलब्ध करून आहोत. सिस्टीम अत्यंत महागडी आहे, तरीही त्या त्यातून जो आपण रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट म्हणतो, बाबा आपण परतावा म्हणतो, तो तसा सिस्टीमसाठी कठीण आहे आपल्या ग्रामीण भागासाठी. पण ही शुद्ध शुद्ध सेवा म्हणून आणि आपल्या भागातील लोकांना चांगली सोय व्हावी लोकांची त्या दृष्टीने व आम्हालाही करण्यासाठी सोपं व्हावं त्या दृष्टीने आपल्या इथे कार्यरत केलेली आहे. तरी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या इकडच्या किंवा कोणाला यांचा फायदा होत असेल अशांपर्यंत हा सगळा विषय जावा, पोच पसरवावा म्हणून आपल्या सगळ्यांना एक विनंती आहे. आणि
आपल्या परि आपल्या परिसरामध्ये अशी मशीन आहे का?
आपल्या परिसरात तर नाही कुठे. आता ॲक्च्युली आम्ही जी बसवलेली आहे ती कार्ल स्टॉर्झ पूर्ण प्युअर सिस्टीम आहे, म्हणजे त्यातलं काही जुगाड केलेला नाही.
रुबिना सिस्टम.
काही ठिकाणी आहे तर त्यांनी मग मॉनिटर एक वेगळा असतो, नाहीतर त्याच्यात एक गॅस भरण्याचं एक मशीन असतं, सी ओ टू इन्सफ्लेटर म्हणतो, ते एक वेगळं असतं. हे पार्ट अत्यंत महागडे असतात, तर त्याच्यामुळे लोक जुगाड करून त्याच्यामध्ये हे करत असतात. तर याच्याविषयीचा अजून थोडासा एक प्युरिटीविषयीचा आमचे कार्ल स्टॉर्झचे टेक्निकल एक्सपर्ट मिस्टर अमर जे कोल्हापूरहून आलेले आहेत, तर ते आपल्याला सांगतील त्याविषयीचं की बा किती ही सिस्टीम किती अमूल्य अशी आहे आणि आपल्या भागात आहे. त्याचं खरंच सगळ्यांना आश्चर्य वाटतं त्या कार्ल स्टॉर्झच्या लोकांनाही, पण तरी ते आपल्याला दोन शब्द त्याच्याविषयीचे सांगतील.
नमस्ते, मी अमर कलकुटकी, कार्ल स्टोर्स कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे.
मोठा
कार्ल स्टोर्स कंपनीकडून सेल्स मॅनेजर आहे. ही जी थ्री डी सिस्टीम आहे ती पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये कुणाकडे नाही आहे. ही फर्स्ट टाईम इथेच अ, सावदामध्ये डॉक्टर वारके सरांच्याकडे इन्स्टॉलेशन केलेलं आहे. आणि ही थ्री डी सिस्टीम खूप अ, म्हणजे खूप महागातली पण आहे आणि पूर्ण कोणतेही मेजर सर्जरी वगैरे असेल तर ती ह्यातून आपण अ, करू शकतो.
काही विषय करताय का?
तसं
टमूक काही असं होत नाही.
नाही, याच्यामधून याच्यात गव्हर्नमेंटची स्कीम वगैरे काहीही नाही.
हां, मग ते हां ते हां बरोबर. मग तो विषय न घेतलेला बरा आहे.
हां,
आणि एका पेशंटला साधारणतः किती वेळ लागा शस्त्रक्रियेसाठी लागू?
शस्त्रक्रियेसाठी जर साधी सिस्टीम असली तर लोक दोन दोन तीन तीन तास त्याच्याशी लढतात.
तीन तीन चार चार तास लागतात.
हां, पण या आमच्या सिस्टीममध्ये आता अमरने बघितलेलं ऑलमोस्ट पंचेचाळीस मिनिटात आम्ही
हां हां.
पंचेचाळीस मिनिटात.
एंड टू एंड करून टाकतो त्याच्यामध्ये. याच्यामधला मेजर मेजर पार्ट आहे तो सुरक्षितता, पेशंटची सुरक्षितता. नंतर जर साध्या मशीनने आम्ही चार सर्जरी केल्या तर जेवढा फटीग येतो, तणाव येतो, याच्यावर जर सहा आठ सात झाल्या तरी तेवढा थकवा येत नाही. म्हणजे जो डोळ्यांवरती ताण येतो स्क्रीनचा म्हणा किंवा काय, तो याच्यात येत नाही.
आणि पेशंटचं जे समोरचं स्क्रीनमध्ये दिसणारं जे हे असतं, ऑपरेशन काय करतोय आपण, याचे पार्ट अँड पार्ट एकदम
त्याची क्लिअरिटी आणि शार्पनेस म्हणतो
एकदम ॲब्सोल्यूट, म्हणजे
शार्प.
आपण, तो क्लिअर आहे.
बिलकुल लिटरली आपल्या केसासारख्या रक्तवाहिन्या आपल्याला समोर दिसतात अशा स्क्रीनवरती.
तो इतर सिस्टीम मध्ये नाही आहे, तो या सिस्टीम मध्ये आहे.
हां, तो नाहीच. हो.
मग आपण असं विचार विचारू की बा इतर सिस्टीममध्ये यातला फरक काय आणि तो तुम्ही एक्सप्लेन करता थोडंसं.
फरक म्हणजे अगोदरपासून आता जवळजवळ एकोणीसशे नव्वद पासून लॅप्रोस्कोपी आली, तेव्हापासून सिंगल चीप असायच्या, त्याच्यानंतर थ्री चीप आल्या, त्याच्यानंतर फोर के आले आणि त्याच्यानंतर आता ही थ्री डी फोर के आहे. तर याच्यात मेजर मेजर रिव्हॉल्युशन हे झालेलं आहे की तुमचा म्हणजे जे क्लिनिकल डिटे डिटेल्स जे असतात तर ते समजायला लागले. इन्स्ट्रुमेंटेशन आणि टेक्नॉलॉजी जशी जशी प्रगत होत चालली त्याच्यानुसार जी करण्याची क्रिया आहे ती पण थोडीशी फास्ट होत चालली आणि सगळ्यात महत्त्वाचं पेशंटची सुरक्षितता वाढली. जे कॉम्प्लिकेशन अगोदर व्हायचे, कारण तुम्हाला कोणती रक्तवाहिनी दिसली नाही आणि ती फुटली तर तुम्हाला ती तिथे काय नाही आहे की पटकन दाबून ठेवलं किंवा काय वगैरे, तर ती फुटली तर मग खूप राळा व्हायचा. तर याच्यामध्ये ती फुटायची शक्यताच खूप कमी होती, कारण लिटरली एक एक केसा एवढ्या रक्तवाहिन्या किंवा रसवाहिन्या वगैरे याच्यात दिसतात, त्यामुळे मेजर ऑर्गन्सला इंजुरी व्हायची शक्यता खूप कमी असते.
याच्यात कोणकोणत्या शस्त्रक्रिया होतील?
याच्यामधल्या शस्त्रक्रिया पोटाच्या तर ऑलमोस्ट सर्व शस्त्रक्रिया होतात याच्यात, राईट फ्रॉम जठराच्या अल्सर फुटण्यापासून पित्ताशय, पित्ताशयातले खळे, पित्ताशयाच्या नलिका त्यांचे खळे, लिव्हरमधले काही ट्युमर्स वगैरे किंवा ज्या हायडॅटिड सिस्ट असतात त्या, अपेंडिक्स, इथं आतड्यांना छिद्रे पडणे किंवा ज्या आतड्यांमध्ये काही गाठी वगैरे असणे त्या काढणे, आणि अजून महत्त्वाच्या की गर्भाशय आणि अंडाशय आणि ज्या नलिका असतात तर त्यांच्या सगळ्या शस्त्रक्रिया, काही स्त्रियांच्या नळीमध्ये गर्भ राहतो तिची शस्त्रक्रिया, अंडाशय असतो त्यांना पीळ पडलेला असतो त्याच्या शस्त्रक्रिया, आणि हे सगळंच सगळं आमच्या सर्जरीच्या भाषेत मिनिमली इन्व्हेजिव्ह या प्रकारात मोडतं. मिनिमली इन्व्हेजिव्ह म्हणजे कसं की अगोदर एक शस्त्रक्रिया करण्याला फार मोठा इथून तर इथपर्यंत कट घ्यायला लागायचा, आता हे चार किंवा पाच किंवा तीन छिद्रे पाडून आतमधल्या मॅग्निफिकेशनमुळे दी क्रक्स, आणि यातला मेन क्रक्स आहे तो मॅग्निफिकेशनचा, कारण आपल्याला सगळंच सगळं मॅग्निफाईड दिसतं, त्याच्यामुळे डिटेल सर्व क्लिअर ॲनेटमी खूप क्लिअर होते. आणि याचं विजनच इतकं सुंदर आहे कार्ल स्टॉर्झ कंपनीचं, जी जगातली सर्वोत्तम ही बनवणारी कंपनी. आणि सांगायला आनंद होत आहे की ही आपली मशीन आहे, हीच सगळ्या कॉर्पोरेट मशीनमध्ये, कॉर्पोरेट हॉस्पिटल्समध्ये आहे. तुम्ही आता जसलोक घ्या, लीलावती घ्या किंवा कोकिळाबेन, एवढंच नाही तर लंडन किंवा न्यूयॉर्कमधल्या कोणत्याही हॉस्पिटलमध्ये घेतले तर कार्ल स्टॉर्झची थ्री डीची सिस्टीम हीच आहे. याच्यावरती आज रोजी कार्ल स्टॉर्झची किंवा कोणत्याही कंपनीची उच्च सिस्टीम नाही, जगात नाही. Is it okay?
Yes.
Yes.
बरोबर.
नाही, ते कवराचा घेणार अगोदर.
या ना, या.
कवराचा.
Karl Storz कंपनीचं हे फोर के थ्री डी आणि याच्यावरती आहे रुबीना. हे तीन चार शब्द महत्वाचे. हे तीन चार शब्द जर तुम्ही बघितले तर प्रत्येकाच्या ज्याला माहिती आहे या संबंधात त्याचे डोळे चमकतात, अरे बाबा हे काहीतरी <laughs> जबरदस्त काम आहे असं समजत असतं. हे मॉनिटर आहे, ही मेन सिस्टीम आहे, हे इनसफ्लेटर आहे म्हणजे याच्याने गॅस भरला जातो. हे आहे ते हिस्ट्रोमॅट आणि ही एक असते कॉटरी. आणि त्याच्यासाठीचे जे लागणारे स्कोप्स वगैरे आहे ते दुसरीकडे ठेवलेले असतात, ते तिकडे ठेवलेले असतात.
इकडे समोर आहे सर.
चालू करून दाखव.
हा.
स्कोप घ्या.
मॅडम इकडे.
नाही, त्यांना गॉगल द्यायला लागतो.
हा, ते एक आता गॉगल द्या आता. हा बघा, आता हा डिफरन्स आणि त्याच्यानंतर जेव्हा थ्री डी येईल तेव्हा आता फरक जाणवेल तुम्हाला. थांबा थांबा.
गॉगल काढा, गॉगल.
तो काढेल काढेल.
टू डायमेन्शनल व्ह्यू आहे.
हा, हे टू डी आहे आता थ्री, पण आता थ्री डी तो करेल, पण अजून एक चष्मा येऊ द्या की मग तुम्हाला त्याची हे समजेल.
ज्यावेळी डबल ज्यावेळी डबल दिसेल त्यावेळी
हे हे जे मी हलवतोय याची डेप्थ बघा किती आहे.
हलवतोय ते बघा, मागे येते.
ठीक आहे, आता आपण
हा,
चष्म्यामध्ये क्लिअर दिसतोय.
फिरवतो आहे, आता बघा कसा आहे. हा टू डी डायमेन्शन व्ह्यू आहे, समजला का? किती फरक पडला. आणि आता जर मी हे केलं तर बघा किती दिसतं.
थ्री डी मध्ये वगैरे बघा,
म्हणजे जी डेप्थ दिसते आहे
हम्म हम्म क्लिअर झाला,
ओके, क्लिअर झाला.
तुम्हाला,
क्लिअर झाला.
डेप्थ मध्ये खूप खोलात गेलो आपण असं वाटतं.
हा
बरोबर.
क्वालिटी वाढली.
हे बघा, आता हे
हा,
नाही, फक्त
बघा
हा, चष्मा चष्मा लावा.
चष्मावाल्यांना दिसेल.
आणि हे बघा,
चष्म्यावाल्यांना दिसेल फक्त ते.
हे बघा, आता हे टू डी डायमेन्शन आहे आणि हे थ्री डी डायमेन्शन आहे. हे दिसतंय, हे बघा.
खूपच मायक्रो आहे हो.
हो, हे माझ्या बोटाच्या ज्या रेषा आहेत.
मला असं वाटतं की फॅरिंग्स मध्ये चांगलं दिसेल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.